डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तळेगाव येथे माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौकातच माता रमाईचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण साहित्यिक इंजिनियर विजय मेश्राम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमामध्ये माता रमाईची मूर्ती दान करणारे भारतीय सैन्य दलाचे महार रेजिमेंट सागर येथे पदस्थ असलेले बिसेज वालदे यांचा यावेळी शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देत सत्कार करण्यात आला. तसेच माता रमाईचा जीवन कार्यावर प्रकाश टाकणारे बालक आयुष वालदे आणि बालिका आराध्या वालदे या भावंडांचा सुद्धा पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह प्रदान करीत आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण, भंते महामोगलायन आणि भंते नंद यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना घेऊन करण्यात आली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय मगर, बुद्धिस्ट सोसायटीचे विभागीय अध्यक्ष विजय बनसोड, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक इंदुरकर, दिगांबर लाटेलवार, योगेश्वर डोंगरवारसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण कार्यामध्ये माता रमाईने मोठे योगदान दिले आहे. रमाईची साथ असल्यामुळेच बाबासाहेब पीडितांना न्याय देऊ शकले, असे मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक मंडळ, समस्त बौद्ध समाज, महामाया महिला मंडळ तसेच पंचशील नवयुवक मंडळ येथील पदाधिकारी आणि गावकरी मंडळी यांनी मोलाची भूमिका बजावली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं नागरिक यावेळी उपस्थित झाले होते.